नमस्कार, आपण बघत आहात RKS news. RKS न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूया बातमीचे सविस्तर. श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण येथे ग्रामपंचायत हद्दीतील गावठाण येथील घराजवळ पावसाचे पाणीच पाणी. पावसाच्या पाण्यामुळे गरिबांचे घरे पडण्याचे धोक्यात दिसून येत आहे. भामाठाण गावठाण या भागात साईड गटार नसल्याने पावसाचे पाणी थेट घरात शिरण्याचे अंदाज दिसून येत आहे. जर गोरगरिबांचे घरात पावसाचे पाणी शिरले, काही जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. मार्केट कमिटी माजी संचालक व सामाजिक कार्यकर्ते किशोरदादा बनसोडे यांना माहिती देऊन पावसाचे पाणीचे पाहणी केली. ताबडतोब दखल घेऊन साईड नाली काढण्याचे स्वतः खर्चाने साईड नाली काढण्याचे काम करतो अशी आश्वासन दिले. पावसात JCB चालणार नाही म्हणून माणसाच्या मदतीने साईड नालीचे काम सुरू करणार आहे. यावेळी किशोरदादा व सोसायटी चेअरमन गोकुळ बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थित तलाठी भाऊसाहेब चितळकर, पोलीस पाटील मधुकर बनसोडे, सुनील बनसोडे, नवाब सय्यद, गोकुळ बनसोडे, सागर भोसले, राजूभाई काजी, हुसेन शेख, रवींद्र पवार पत्रकार, संदीप बनसोडे, विकास बनसोडे, तरबेज सय्यद व गावातील ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RKS न्यूजसाठी रसूल सय्यद, भामाठाण.
या वार्ड नंबर 3मध्ये जवळजवळ गावची अर्धी लोकसंख्या इकडे राहते आणि जे पाण्याचं नियोजन आहे एकदम चुकीचे रस्ते टाकून ठेवलेले आहे. आडवे रस्ते असल्यामुळे उतार हा या जमिनीचा इकडे खाली आहे, त्याला आडवे रस्ते असल्यामुळे पाणी हे निघत नाही. प्रत्येकाच्या घरापुढं पाणी निघत नसल्यामुळे फार घरापर्यंत जिथं स्वयंपाक आपण करतो तिथपर्यंत यांच्या घरामध्ये पाणी आहे. तर आम्ही आमच्या परीने JCB चालत नाही वल्ल्यामुळे, त्यामुळे आमची स्वभावाची टीम आणून जिथं जिथं समजा नाल्यामध्ये पाणी आहे, तिथं जिथं माती पडलेली आहे, आपल्या वतीने जसं जसं पाणी काढता येईल तसं काढण्याचा प्रयत्न आम्ही गावकऱ्याच्या सहकार्याने मी स्वतः स्वखर्चाने हे करीत आहोत. प्रशासनाकडे आपली मागणी आहे का आता लगे अर्जंट प्रशासन काही करू शकत नाही, परंतु यापुढे आपला हा गावठाणचा लेआउट आपण केलेला आहे, त्यामध्ये आपले भाऊसाहेब चितळकर भाऊसाहेब यांचं मोलाचं सहकार्य आहे आणि जे आपले तहसीलदार साहेब आहेत वाघ साहेब यांचं इतका फॉलोअप चालू आहे की आपला हा गावठाणचा बी प्रश्न हा एक 8 दिवसात पूर्ण होणार आहे. त्यासाठी ज्याचे ज्याचे घरकुला मंजूर आहेत, आता ती घरकुलं बी आपल्याला चालू करणे. चालू झाल्यानंतर जर आपण घरकुलं बांधले आणि ह्या पाण्याचं नियोजन झालं नाही तर दरवर्षी आपल्याला ही अडचण येणार आहे. तरी आपल्याला या रस्त्याचं लेआउटप्रमाणे रस्ते करायचे आहे आणि आडवे जे रस्ते ठेकेदारनी पैसे कमवण्यासाठी टाकलेले आहे, हे रस्ते आपल्या लेआउटमध्ये बसत नाही आणि ते रस्ते आपल्याला उभे करावं लागणार आहे. तेव्हा ते पाणी साईड गटारच्या माध्यमातून ते गावाच्या बाहेर निघन आणि जी आत्ता जी हाल झालेली आहे ती होणार नाही, याची दक्षता आपण घेणार आहोत. धन्यवाद.
बोल. ते अमेरिकेत.
रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे भामाठाण या ठिकाणी वार्ड नंबर 2 व 3 1 तर या ठिकाणी किशोरदादा यांच्यामार्फत या ज्या साईट नाले आहे त्या करण्याचं आश्वासन गावकऱ्याला दिलं आहे. व या ठिकाणी हे बघा, हे बघा, ही अशी परिस्थिती आहे गावात. प्रत्येकाच्या घरात या ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. तर या ठिकाणी प्रशासनाला पण विनंती आहे तर लवकरात लवकर हे पाणी काढून देण्यात यावे. या ठिकाणी एखादा जर माणूस आजारी पडला ना, त्याला घेऊन कसं जाणं ही मोठी शोकांतिका आहे. तर या ठिकाणी भाऊसाहेब आहे, या ठिकाणी किशोरदादा आहे, नंबू चाचा आहे, पोलीस पाटील आहे, सगळ्या सर्वांना एकच विनंती, तर आपल्या पर्यायाने काय होईल तेवढं बघू आपण आणि या ठिकाणी नळ्या देण्यात यावं असं मी सगळ्या ग्रामस्थाच्या वेळी सूचित आहे.